भिवंडी तालुक्यातील कुरुंदगावचे सुपुत्र तसेच माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य भाई पाटील यांचा वाढदिवस नुकताच त्यांच्या निवासस्थानी अनेक मित्रपरिवार, मित्रमंडळी यांच्या विशेष उपस्थितीमध्ये केक कापून उत्साही वातावरणात त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी कुरुंद सेवा सहकारी सोसायटीचे माजी सभापती साईनाथ पाटील, समाजसेवक पद्मन पाटील, शिवसेनेचे युवा डॅशिंग नेतृत्व राहुल पाटोळे समवेत अनेक मान्यवर भाई पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे व त्यांना यावेळी ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्या सर्व शुभेच्छुकांचे माजी उपसरपंच विद्यमान सदस्य भाई पाटील यांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
आमच्या गावचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व श्री भाई हरिभाऊ पाटील, माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत कुरुंद तसेच विद्यमान सदस्य यांना आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रमंडळी तसेच नातेवाईक, त्यांचे जावई यांच्याकडनं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. पुढील आयुष्य त्यांचे आनंदाचे भरभराटी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
पहिले माझे मित्र, नंतर व्याही आणि आज त्याचा वाढदिवस आहे. आम्ही खूप जवळचे मित्र आहोत. भाई म्हटल्यानंतर भाईंचं नाव आहे, ग्रामपंचायतीमध्ये चांगलं नाव आहे. उप- माझे उपसरपंच होते. मी माझ्या मित्रां आणि मी यांच्याबद्दल त्यांना वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा देतो. तेला वाचून महत्त्व नाही या समाजाच्या वातीला आणि भाई वाचून पर्याय नाही सर्व समाजाच्या जातीला. घासल्या वाचून धार नाही तलवारीच्या पातीला आणि बड्डेशिवाय पर्याय नाही सर्व समाजाच्या जातीला.
माझं सर्व मित्र परिवार सर्व मला शुभेच्छा देण्यासाठी आले आणि त्याचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. माझ्या हातून अशीच सेवा व्हावी अशी मी प्रार्थना करतो. असंच माझे दोस्त मित्र हे माझ्यावर असंच प्रेम राहू द्या अखंड. पुन्हा स सर्वांचं आभार मानतो.